करो तम कमाना के सतमार्गे ती, पण आवला जर चुकीन मार्गे लेजान घाल दिनो संपत्ती तो पाप तमेन लागून.
हा महाराज, तमेनच लागल.
स्वतःन गरज सवत्री कमा, दस पिढीन पुरे आतरी कमान काही करो तो.
हा हा
हा, लाख कमाओ हिरे मोती,
हा, मगर कफन को जेब नहीं होती.
हा काही फायदा नाही. हा, वसंतराव नाईक पोवाडा सरू नामदेव गुलाब राठोड एकावन्न रुपया, विजय धुमा राठोड एकावन्न रुपया, सुखदेव बंडू राठोड एकवीस रुपया, आसाराम नाईक येनेर समुती एकवीस रुपया, राधेश्याम उर्फ गोल्या प्रवीण चव्हाण ग्यारह रुपया, निवास विजय राठोड येने समुती ग्यारह रुपया बहुमान. धन्यवाद धन्यवाद. करताना नाईक साहेब पोवाडा बोलायचं. हो हो
आणि शेवटी बोलायचा
करताना केरचं की याडी बापे ती मोठो दैवत दुनिया में दुसरे कोणती छे नाही.
शनी महाराज. हा,
आबे लग आपल्या तर मोठमोठे उदाहरण.
घरे मोठे उदाहरण.
भगवानेर तपश्चर्या करे ती याडी बाप मळे नाही, पण याडी बापेर सेवा करे ती भगवान मळच.
हा हा, उदाहरण स उदाहरण स महाराज आपली इंडिया.
उदाहरण छ आपले कन, उदाहरण छ आपले कन पुंडलिक केरो छ कच लोक की याडी बापेर सेवा किलो तर भगवान वरकन धाटो आयो.
हा हा महाराज, हा वय आयो म्हणजे छ महाराज, खरवाच
हा, करता याडी बापेर सेवा में ताकद छ.
सेवा ताकद छ.
ओ याडी बाप जन्म दिने तोन दुनिया बताए, हो याडी बाप जन्म दिने तोन दुनिया बताए, सुख दिने तो नवो जीवन दुखे म बिताए, हा सुख दिने तो नवो जीवन
क्या बात है.
हम्म
दुखे म बिताए. स्वतः दुःख भोगे तोन सुख दिने. हमारी याडी बारक्या प्रेम तमाम जन्मे ना आओगे एक एक कोपरान सवारी छोरा लगवी कर दिनो बीमार पड़ जाए करता इमेती ले ली, इमेती लगवी कर दिनो तो ओन वटाईन पेटे पर्या लेता रातभर सुती.
हा हा वा
आवडा प्रेम फक्त याडी कर सकत.
हा महाराज,
आवलाजन खांदे पर्या लेता बना चेपलेरो तडकेर नाही हिंडेर काम फक्त बाप कर सकत, दुसरो कोई करेन करताय.
बाप की कोईच करेल महाराज.
दुनिया सारी बात भूलो पण याडी बापेन हृदय में जागा रखाडो.
रकाडो
याडी बापे ती मोठे दैवत तमेन आयुष्यम डबल मळेवाळ छे नाही.
मळे महाराज.
आवेलक तम कईक मंदिर हिंडी दे, मस्जिद हिंडी दे, कईक देवस्थान हिंडी दे, भगवान तमेन प्रत्यक्ष दर्शन then आयो काही एकांद म्हणा.
हा भगवान
अरे वो का कोणी आयो एकच कारण છે की તમારે જીવતે याडी बापेम तमेन देव कोण दिसारो मार्क मग प्रसन्न वेन काही करू तो पहिले वनेम देख मछू
ही वाचू करताय दिखारो कोणी આપણે.
पहिले
भगवान राव
हा जीवते लोकून तो दिसारो कोणी मग कसे नाव.
वो मूर्ती बाहेर कसे नाही.
हा ही मनक्यार बनाई ही सिस्टम सारी.
हा
तम बालाजीन जाओ, बालाजीन जाताना तम हुबेरे जाओ, तमेन जर पाच मिनिटे दर्शन चाहतो तो एक लाख रुपया तो पाच मिनिटे दर्शन.
दर्शन कोणी डायरेक्ट पगे म्हणले जाण फेकत ल दर्शन एक लाख हावा
हा तमेन जर आधे घंटा दर्शन चाहतो तो पन्नास हजार रुपया.
पन्नास हजार आधे घंटा माईनले जातो बोळ्यात मी आधो घंटा लागत
हा आणि तमेन जर एक घंटा दर्शन चाहतो तो वीस हजार रुपया.
वीस हजार रुपया पण जसे रनिंग पर्यंत लावणार जसे कोपरा.
आणि जर मुख दर्शन चाहतो तो दस हजार रुपया.
हा मुख दर्शन बी बात करत असो.
बात करा तर खिडकी में काढतो.
हा जर તમારે मनीची मनी पण लाईन माई हागू कर चार पाच जण नंबर लागेल.
हा
खरो खरो मग जामीन करून केलो चार जण नंबर लागेल चार
हा सिस्टमच
सिस्टीमचं महाराज मग इंडिव्हिज्युअलच हारगोटो
ई कोण बणा मेलो मनक्या.
ही मनक्या मनक्या
मनक्या जर मंदिर बांधो नी भगवान मनक्यान बनाय जना वरसरी को बनाय निर्मळ अंत करणे रो. आणि मनक्या जना भगवान रो मंदिर बांधो तो लालची बना नाको.
हा लालची
मंदिर बांधो सिर पहिले दानपेटी लान मेलो म्हणे.
हाव पहिले दानपेटी लाव नियम नाको नाको आम
दानपेटी काका दान नाको भगवानचं काही
भगवान कसे खायवाळो उच्च मारा नाकोची पेटी
वाद खर्च.
खरवाची
तम बालाजीन जाओ तो लट्टा तो तो वो लट्टा सऊदी अरब जाओ तो दुबई रे नहीं और विक पण नाव तो कई प्रकारे विक दस हजार वीस हजार पाच हजार आपले लट्टार वीक बनून आवतो ना आपले बेचतो.
आगो हा આપણે લઠા करता येईल तो टक्कल करावं. अरे हाव साव ठीक आहे मालूमच छे बाप काही फसारेच बडा कोरी कोर तरी तम लटा काढ काढ नारे तो.
हा
अरे हाव नी हा
केरच की सारी सिस्टम मनक्यार हातेर बनाई हीच.
बस बस हो महाराज ये भी
हा कुणसी भगवान छे की तम मापऱ्या कईक लीटर दूध नाको वर बाद में तमेन प्रसन्न व्यू. भगवान तो उलट ई किए की मापऱ्या दूध ठलायपेक्षा भुके विये कईक ओनेन पराव म म आवचू म पाव जाऊचू तमेन पण तर माप नाकेपेक्षा ओनेन पराव.
तुळशीच भगवान. हा हा हा
कुणसो भगवानचं मन एक लाख रुपयाचा मग तोन प्रसन्न होचू. ही मनक्यार बनाई सिस्टम से पिसा नातला भगवान जर भगवान विय तो भगवान તમાર નિયતેર ભૂકોસ, તમાર પ્રેમેર ભૂકોસ.
तुळशीच भगवान. हा भगवान रतो पण कोरोना कत गो तो सारी तो मंदिर बंद र
हा कोरोना में भगवान मंदिर आबे लग उघडे कोणी का कोण उघडे बा?
आबेला उघडे कोणी म्हणजे देवलो हा
भगवान छ पण તમાર અંધશ્રદ્ધા ચૂકી છે.
हा महाराज
ભગવાન છે ની કે છે ભગવાન છે पण आपण जे चुकीर धाके धाके ती काही बी करू करायचा ही चुकीर सिस्टम છે आपण
सनी हाव रे
भगवान छे भगवान का छे?
छ भगवान
तारी कृपा तारी कृपा रे दर सेवा भाया तारे कणायारी बाबेरी हो तारी कृपा तारी कृपा रे धर सेवा माया तारे कनायारी बापेरी माया तारे कनायारी बापेरी माया. बाटी कोणी मळी रे जना खायेन वाटे बाबे गो तू पाव बाजी लेन वाटे बाबे तू पाव बाजी लेन वाटे बाबे तू पाव बाजी लेन. हा ओरे माई कोण ओरे माई कोण देते हमाराया तारे कनायारी बापेरी माया हो तारी कृपा तारी कृपा रे धर सेवा माया तारे कनायारी बापेरी माया तारे कनायारी बापेरी माया. भगवान छ पण देखेर नजर चाव.
देखतो आईची आहे.
भगवान कतच बाटी कोणी मळी रे जना खायेन वाटे बेट गो तू पाव बाजी लेन.
हं? वा वा. वा रे वा.
हा काही लोक पहिले लॉकडाऊन पुन्हा ती निकळ गे घरा सर्व पगेती चालेल लगे वाटे खायन काहीच पण मळो पण बरोबर मोके प्रिया वनेन वाटे प्रिया पावभाजी देवाळो ओनेर सरू भगवान.
हा. मळगो. वो भगवान.
ओनेर सरू भगवान.
वो भगवान. हा.
काही लोकून घर जातो कोणी आलो तो सोनू सूद ना मेरो हिरो.
आणि खरो हिरो हो.
कैक लोकून घर पुचा दिनो.
कैक लोकून पुचा दिनो.
कैक लोकून स्व खर्चेती घर पुचा नाको वो लोक घर गे देवेर देवळी देवारामेर देवर फोटो काढून फेक दिने आणि वो सोनू सुदेर फोटो मेलन वन पूजेन लगे.
म्हणून सर वो भगवान रे.
ओनूर सर्व भगवान. जे मनक्यानं खोटे टाइमे में काम आतो वे वो मनक्या वर सर्व भगवान.
हा. वा रे वा.
वो मनक्या वर सर्व भगवान.
भगवान से महाराज जीवते भगवान से.
हा मार जर पाच हजार रुपयाची जीव बचलो ही भिया जर मन पाच हजार रुपया टाइम पे लान देतोय तो मार सर्व भगवान.
वो भगवान.
दुसरो भगवान कोणची छेने टाइमे प्रिया हात देवाळो भगवान.
उच भगवान से. भगवान सरू बचावच.
टाइमे प्रिया साथ देवाळो.
वो भगवान से.
हा दवा ए दवाखाने माई तू डॉक्टर वेगो चौकेरे माई दंडाले बोले गो चौकेरे माई दंडाले बोले गो चौकेरे माई दंडाले बोले गो. हा तारे ओरे माई ओरे माई तो न देखे हमारा तारे कनायारी बापेरी माया हो तारी कृपा तारी कृपा रे धर सेवा माया तारे कनायारी बापेरी माया तारे कनायारी बापेरी माया.
हा दवाखाने माई तू डॉक्टर वेगो चौकेरे माई दंडालेन हुबो रे गो.
हा हा अरे वा डॉक्टर हा
दवाखाने में तू डॉक्टर वेगो, चौकेर में दंडालेन हुबो रे गो. कोरोनार धाकेची सुरुवात सुरुवात दी तीन महिना मुंडेला आपण
बांधे मुस्का मुस्का बांधे.
पण नंतर मनेर माहिती डर चलो जाय तो कोरोना गिरोना काही नाही, पण तरी मुसका बांधे
हा काही इच्छे तरी बांधूच पडो.
केर धाकेती
पोलिसेर धाकीत ज्याजाज कुठे ज्याजाज कुठे आणि कुठे केलं ड्रायव्हर कोण मारे लार बेटे मारे गेले म्हणून मारते ते काय कशा तरी
खामेलो तू खामेलो ते
प्युअर अजून लंग मार कड सदेम जे दंडा ओरच मारा काही दंडाच काही बडावो
बेत बेतलो तू बेत बेतलो तू लागेर टाइम काही वाटे नाही.
आपण बादेम गांजरीत रे मारा काही करीची जेर जेर मालम
हा करताना केर की भगवान देखेर फक्त दृष्टिकोन बदलो. भगवान स भगवान स नाथ महाराज वो टाइम बता दिलो काही कावड जा ती काशी पाणी रामेश्वर ले जा रहे थे, रामेश्वर ले जा रहे थे, काही कावड चलेगी.
हा स महाराज हा हा ले जारो
पण नाथ महाराज जर कावड जना आई जनावत गदा वाटे प्रिया टांग खोतर तो पाणी सारू जना नाथ महाराज अंधश्रद्धा दूर करना को वो टाइम केतना जेन गरज वो टाइम वर मदत करो ऊच भगवान से.
हवा हा पाणी सारू व्याकुळ गेलो वो टाइम है ना मदत करो वो भगवान वो गदा में वन देव दिखायो.
वो गदारे में वो गदाने एक प्रकार पाणी परायण लगो भगवान के लगो भगवान मग लागो पाणी काही आप तीर्थ रामेश्वर ले जा रो कोणी आज आते एक गधान पाणी गरज मोहन पाणी परारो तू तीर्थ मन पाव मत पाव काही लेणु
हा बस मार तीर्थ आताच वेगो केला.
भगवंते नाणू पडो दर्शन देणू पडो
हा ही ताकद महाराज.
ही ताकदच कार्य नाही.
हो
हा नाम तो रोजच लेलेचा करोडे रुपया दान करेवाळा लोक.
रोज
अरे पिसार माई जर भगवान आतो तो भारतीय पुरे देव एकलोच अंबानी लेले वाळतो नाही
खूप लोक दान करत. एकलो अंबानी मोललेले वाल टाटा बिर्ला नको आपण हिशेब मसुबाई गुन्हे आहे वाल मसुबा हा आसराई बी गुन्हे आहे वाल आपण
पुरे लेले तो पुरे देव उ लेले और पण पिसा आदलार लालची तमहामचा.
पुरे देव उरलेले वाल भगवान छेनी महाराज.
हा सोनो चांदी आणि कागदेर एक पत्रवाळी रच.
हा
आजकाल जेवण करायचा पंक्ती तमाम
हा पतरवाडी वाना वाना
एक सोनेर ताट लेलो, एक चांदीर ताट लेलो, एक कागदेर पात्रवाळा लेलो.
पतरवाडी
तिन्हीर माई एक एक जिलेबीर वेडा मेल दोन तीन मिनार रे दो वनेन जिलेबीर वेडा वनेर माई तीन मिनार बाद खान देखो वनेर चव बदलच काही तिन्हीर चव बदले नाही सारखीच वेडा.
हा हा बदले महाराज सारखी
पण जर सोनं चांदी जिलेबी चव बदला सकेनी तो તમાર हमार जीवन काही करी काहीच करू शकेनी.
काहीच खरे. हा हा
दुनियार में जर शेती मोठो व्यवहार बी भिया तो करोडो रुपया लेनो देनो छे नहीं. ई તમાર हमार प्रपंच गरज वेगी. जगे में जर शेती मोठो व्यवहार भी तो प्रेम लेनो प्रेम देनो येती मोठो व्यवहार जगे दुसरो वा वा कोणसीच छे नहीं.
प्रेम देळो दुसरो छेनी महाराज. पिसा आतला कोई पूछे नहीं તમાર मरगी
कोई
कोई पूछे न તમારે પૈસા ઇસ્ટેટ કતરીક રહે કન विचारच काही
कोई विचार नहीं। एक एक बार एक एक कतरा लोन कतरा कन एक वेळी ती पाच दस कोटी रुपया मेलो, एक वेळी ती बाटी टकडा मेलो.
मेलो.
काही करे येऊ कतरा
कतरा बाटी वटालाचा आणि पाच करोड मुतन चल जाव.
वन लेणूच छे नो पिसाची वन होती लेणू छे नहीं सनी करता नहीं।
कोण गरज छे पिसा गरज छे. हा
हा सुनो बंजारा सुनी गवाली तारे बिना कुण गोरू वाली रे तेरे दुतुमा तो ना मान रे तू बागो समाजे हीरा तेरे दुतुमा तो ना मान रे
बागो समाजे
सुनो बंजारा सुनी गवाली तारे बिना कुण गोरू वाली रे तेरे दुतुमा तो ना मान रे तू बागो समाजे हीरा तेरे दुतुमा तो ना मान रे बागो समाजे गोरू रे माई हीरा जल में आयो हा भूखे वेते ते तू पाटी करायो बोल अरे ताळी करू तू सलाम रे तू बागो समाजे हीरा तेरे तुमा तो ना मारे बागो समाजे। ओ वा वा बोल बोला। हा तसो आंधळेन लकडी रो आधार देवसो तारो गोरा माटीना आधार ए नदीनेर तारो वेतो तो सार
वा वा बोला.
कर ताळी मकुचू भगवान रे तुम्हाला सुनो बंजारा सुनी गवली तारे बिना कुण गोरुडो वाली रे पेले दुचुमा तो न मान रे
वा वा हा अरे वा तू बाळगो समाजेरी शान
पेले दुचुमा तो न मान रे
तू बाळगो समाजेरी शान.
पेलो मान वंदाचा आपण नाईक साहेब आहे ना पेलो मान।
वा वा पेलो मान. हम्म
हा एक टाइम में तो वसो वो में ती आज आंगलान फेक दिनो।
हा महाराज
एक टाइम में तो बाटी खायन कोणी મળતી ती बाटी खाय ना कोणी મળતી ती।
हा मळती ती कोणी
आज गोरमाटी कतेर कतच
हा महाराज
जगेमेर शेती मोठ बिल्डिंगच जेर नामचं बुर्ज खलिफा
हा काहीच भुरूच काय
बुर्ज खलिफा
वीन
सौदी अरब दुबई में
हा
वो बिल्डिंग जर देखेन जाहीर सकत तो और कतरा दिक अढाई लाख रुपये हनु काहीतरी भाडोच कसबा देखेरो।
देखेन जाय बा.
हम्म
एखादी एकर वेचू लागे बस. देखील जायचं की एखादी एकर वेचून लागे नाही आपण सरी केलं.
वो बिल्डिंग जर तुम्ही एक महिना रेर एक फ्लॅट भाड्याची करता नाही तो अडोतीस लाख रुपये भाडोच कर.
हा हा एक महिना रो एक महिना सारू कशी वेचा सात आठ एकर. रे तर बा महाराज आम्ही जबाई नाही.
दोन कुण केरोच होत लगजो.
मग एकलो थोडी जारो तो, मग एकलो जारो तो बाई चारीले जावाळ एकलो कसे जाऊ मग बुरुज खलीफा मग.
पण लार एक न्यूज आहे की गोरमाटीरो एक मनक्यावर मी दी महिना रेताणी आवगो.
हा अडोतीस आणि अडोतीस बापरे यात्रा पिसा खर्च ना आहो.
हम्म अतरा पिसा म्हणजे अडोतीस आणि अडोतीस नेमकी वेगळे एकत्र उठतो का
अडोतीस आणि अडोतीस काय कतरा वाजता मग
तू कने
शहात्तर
काही शास्त्र
सेवन्टी सिक्स शहात्तर केलं होतं नाही का बहात्तर
हम्म काही सर जेर दिमाग जसो छ वसो छ
वसोच महाराज ढेर ढेर शाळेत शिकाय मास्तर पण बाकी खाला आश्रम शाळेनी आणि गुगू करा मास्तर सुडू मार शिके कोणी टाइम र पण मोसमी शिके कोणी
टाइम हा नीत काय नीत काय व्यवहार तू
आपसता होता.
डॉक्टर रेवाळ डॉक्टर.
हा तू बीमार गिमार ठीक मग सध्या डॉक्टर तू तू केरो तो मग इंजेक्शन दे सकू तू बोध्या डॉक्टरने. हो सोपा चेन मग.
येना लोक शाळेमें फडापर्या येर पेपर चालून फडापर्या लकन दिने येणे ना. प्रश्न क्रमांक एक हा याचा उत्तर तरी कोण लके
हा महाराज हमार शाळा वसर देखने तू मास्तर केसकर मास्तर मालूम का वो आयो तीसरे नंबर तीसरा नंबर तीसरा प्रश्न आहे म्हणे त्याचा उत्तर लिहा म्हणे.
कसं हम्म
लोकोनी फटाफट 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 लोक आम्ही लगतो जाईल आणि दहावी पेपर हो बोर्डेर
दहावीस लाख लगतोय आणि की तू विचार कर.
फटाफट कत लागतो हा तर
आप देख गोटाईमेन परिस्थिती जरी नाजूक येते पण शाळेत बेस घेतो घडीभर बेसून वाटतो
आनंद वाटा शिकावं असे
हम्म शिकत होते.
शिकावं असे.
फिटे अंधाराची जाळे झाले मोकळे आकाश दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश बा निज गडे निज गडे लढीवाळा, निज निज रे माझ्या बाळा, रवी गेला रे सोडून आकाशाला, धन जैसे दूर भाग्याला.
वाह, एक नंबर कडी.
मस्त बेसन वाटतो तो. मार छोरी जाव शाळेत, मग बेटा काही शिकाव.
काय शिका
शिकाव तुला बाबा.
काही
मग काही Johnny Johnny eating sugar, open your mouth.
yes papa, no papa, हे हे हे. नाटकाचा बट्या बोळच मारा. कठीण से यार, थंडी ज्यादा लाग रही है. अब बारा वाज गेले. आम्ही नाही बाहत्तर रोज मैं खेचा की भूकेच
तो करताना केच की एक टाइम रच, टाइमेर हिशोबेती बात बदलती चालच आणि समय टाइमेर हिशोबेती बदलणं मनक्यारो कर्तव्य.
हा बदलच महाराज.
समय के साथ बदलना सीखो वरना समय आपको बदल देगा.
हो अरे वा.
पण संस्कार आचार विचार ये न बदली चाय मनक्यार, ये न बदली चाय.
हा महाराज, हा बदली नच आहे.
करताना एक नाईक साहेब एक पोवाडा बोलू छू, पच आपण वेळ बी वेत जावा.
हो
हा
घणो जोर बोल रे महाराज.
बोलू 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 तुम्ही मन बापूर लक एकच भजन आवच. हा बोलू.
बोलता काय बघा. हा बस बोल रे महाराज.
नाईक साहेब रे लागला
नाईक साहेब कोणी
बादेम बापूर बोलू.
नाईक साहेब वेगो बापू रोज वाटानी.
हा अंधेरी राते माझा सो झळको रे तारा, अंधेरी राते माझा सो झळको रे तारा, झळको रे तारा, वसो गोर लाल चमकरो हुनकी रो छोरा, वसो गोर लाल चमकरो हुनकी रो छोरा. एकेन खायेन कोणी मळती ती पाटी, भूके भूके सारू घर घर ही गोळो गोर माटी, पेटे सारू घर घर ही गोळो गोर माटी, बाटी करायो कवली रोहीरा, कवली रोहीरा, ना लोक केते ते लमानी.
ए हा हा बोला.
ए ऊपर ती काका लोक पराते ते पाणी, ऊपर ती काका लोक पराते ते पाणी.
ए हा.
यारेरी वाटे आज हरद करा,
हरद करा
बोल, बोल, बोल. लकडी नयाणी मारी जाव खोळी घर वोरो ताना बाळा रोव झोळी म, घर वोरो ताना बाळा रोव झोळी म. उठो सारी जागो वोरो लगा दो रे नारा, लगा दो रे नारा.
मजूर मलालत मगरो हुनकीरो छोरा, मजूर मलालत मगरो हुनकीरो छोरा.
राम दया राम तारो गाव पोवाडा. ए पुन्हा गोरुम जन्मेन आजो दया कर थोडा, पुन्हा गोरुम जन्मेन आजो दया कर थोडा. ए जगदीश कुचू आब, जगदीश कुचू आब आजो रे हीरा,
आजो रे हीरा. मजूर मलालत मगरो हुनकीरो छोरा, मजूर मलालत मगरो हुनकीरो छोरा.
हा करताय नाईक साहेब रे वर्णन कतराई वर्णन की देतो कमीच परिस्थिती वेती ती बस करताय ओमेती आंगला नाको नाईक साहेब उपकार करण एक ईश्वरसिंग बापुरो छोटोसो दिकडी जावत मनवरी ज्यादा आहे बोलूच.
कमीच मारा.
ए काही मागुरे हरी थारे खाने ए थोडा जनेरी जिंदगानी मा
काही मागुरे हरी तारे खाने
वा वा.
ए थोडा जनेरी जिंदगानी मा.
ए कर बिचनी दार बिचनी
वा वा ओ.
अरे दार बिचनी दार बिचनी ए अमर तेरी काया रा तारे मागुरे हरी तारे कने दिया।
आहा.
ए ओळा तने जिंदगाने मा तारे मागुरे हरी तारे कने दिया। ए ओळा तने जिंदगाने मा। एक लाख बेटा सवा लाख पोता। एक लाख बेटा सवा लाख पोता। ऐंशी हजार जरी नार थरा। हा हा वा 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 वा. ए मेघनाथ बेटा जरो कुंभकर्ण भाई. अरे मेघनाथ बेटा जरो कुंभकर्ण भाई. गेला महादेव वरदान थरा. हा हा वा वा. हो हो करता यात्रा बोलतो हो मारे पुरता वाता विराम देतो. सेवालाल महाराज की ओम जगदंबे माता की.
जय. जय.